नमस्कार, मी ज्योतिर्विद्या वाचस्पती डॉक्टर प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी आणि कुलपती ब्रह्मचैतन्य ज्योतिष ज्ञानपीठ रत्नागिरी. मित्र हो, 2025 हे वर्ष आता सरलेलं आहे आणि 2026 या नववर्षाची सुरुवात आजपासून झालेली आहे. आणि या नवीन वर्षामध्ये आपला सर्वांना एक कुतूहल असतं, ते म्हणजे आपलं हे वर्ष हे कसं जाणार आहे, म्हणजेच या वर्षाचं आपलं राशी भविष्य हे आपल्याला काय सांगणार आहे. आणि तेच राशी भविष्य घेऊन मी आज आपल्या समोर आलेलो आहे. आतापर्यंत मेष पासून मकर पर्यंत 10 राशींचं वार्षिक राशी भविष्य मी कथन केलेलं आहे आणि आता आज मी या तुमच्या कुंभ राशीचं वार्षिक राशी भविष्य कथन करणार आहे. हे कथन करत असताना काही गोष्टींची आपल्यालाही कल्पना असायला हवी, म्हणून काही गोष्टी सर्वप्रथम इथं मी विशद करतो आहे. त्याच्यातली सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आजपर्यंत जेवढे जेवढे म्हणून भविष्यवेत्ते आहेत की जे वार्षिक राशी भविष्य सांगतात, अशा बहुतेक सर्व लोक हे रवीपासून शनीपर्यंत फक्त 7च ग्रहांचा विचार हा भविष्य कथनामध्ये करत असतात. पण मित्र हो, राहू, केतू, हर्षल, नेपच्यून, प्लुटो हे ग्रह सुद्धा आता मानव जातीवरच नव्हे तर या संपूर्ण विश्वावर, या संपूर्ण सृष्टीवर परिणाम करताना आपल्याला दिसून येत आहेत. म्हणजेच यांचा परिणाम हा आपल्या कुंडलीत सुद्धा आता दिसायला लागला आहे. त्याच्यामुळे हे वर्ष भविष्य मी तुमच्या समोर मांडताना या सर्वच ग्रहांचा म्हणजे 12ही ग्रहांचा विचार हा माझ्या भविष्य कथनामध्ये केलेला आहे आणि त्याला अनुसरूनच मी हे भविष्य कथन आपल्या समोर करणार आहे. पुढचा भाग आत्ताच्या गोचरीचा ज्यावेळेला आपण विचार करतो आहोत त्यावेळेला आत्ता गुरु महाराज हे मिथुन राशीमधून मार्गक्रमण करताहेत. 1 जून 2026 रोजी ते कर्क राशीमध्ये पुढे जाणार आहेत आणि पुन्हा ऑक्टोबरमध्ये ते सिंह राशीमध्ये पुढे जाणार आहेत. त्यानंतर शनी महाराज हे अखंड वर्षभर हे आपल्या मीन राशीमध्ये असणार आहेत आणि हर्षल हा जो ग्रह आहे हा वृषभ राशीमध्ये राहणार आहे. नेपच्यून हा शनी महाराजांच्या सोबत राहणार आहे आणि प्लुटो हा मकर राशीमध्ये राहणार आहे. आणि राहू आणि केतू हे जे दोन ग्रह आहेत, हे दोन ग्रह आता जे कुंभ आणि सिंह राशीमध्ये आहेत ते आपल्या वक्री गतीनं मागं येऊन मकर आणि कर्क या राशीमध्ये 2026च्या शेवटी 25 नोव्हेंबरला प्रवेश करणार आहेत. या सगळ्याचा विचार करूनच हे राशी भविष्य कथन मी आज आपल्या समोर करतो आहे. आता आपण खऱ्या अर्थानं वळूया तुमच्या कुंभ या राशी कडे आणि ते सुद्धा 2026 राशी भविष्य. मित्र, 12 राशींमधली कुंभ ही 11वी राशी आहे आणि मुळातच या राशीला शास्त्रीय राशी म्हणून ओळखलं जातं. अंगी असणारा नैसर्गिक धीरगंभीरपणा, कुठच्याही गोष्टीवर मंथन करण्याची वृत्ती, शांत विचार आणि स्थिर स्वभाव यामुळे समाजामध्ये आपल्याकडे अत्यंत आदरानं असं पाहिलं जातं. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आपल्या राशीच्या लोकांसाठी या ठिकाणी मला सांगावासा वाटतो. आपले राशी स्वामी शनी महाराज जे आहेत यांचं भ्रमण आता आपल्या राशीच्या कुटुंब स्थानामधून होत आहे. आपल्या राशीचा शनी साडेसातीचा शेवटचा टप्पा मार्च 2025 पासून सुरू झाला आहे आणि त्याचबरोबर राहूचं भ्रमण आपल्याच राशीमध्ये वक्री चालीनं आता सुरू आहे. यावर्षी गुरु महाराज हे आपल्या पंचम स्थानातून भ्रमण करत असून ते 1 जूनला आपल्या षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करणार आहेत आणि ऑक्टोबरच्या मध्यानंतर शीघ्र गतीनं आपल्या सप्तम स्थानामध्ये प्रवेश करणार आहेत. लक्षात घ्या, आपल्या राशीच्या लोकांना साडेसातीची भीती ही कधीच नसते, मात्र आपल्या राशीच्या कारकत्वाप्रमाणे थोडे शांत किंवा सुस्त असणारे लोक आपल्या तब्येतीची हेळसांड करतात आणि मग ते कुठंतरी अंगलट येतं. मग एप्रिल ते सप्टेंबर या काळामध्ये काही तब्येतीची तक्रार उद्भवून त्यासाठी आपल्याला वेळ खर्च करावा लागणार आहे. त्याचबरोबर धनाचा व्यय सुद्धा होताना कुठेतरी थोडासा दिसून येतो आहे. येणाऱ्या वर्षभरात मित्रमैत्रिणींचा सहवास हा आपल्याला अतिशय चांगला राहणार आहे, उत्तम लाभ होणार आहे आणि त्यांच्यामार्फत काही विशिष्ट किंवा तुम्हाला अपेक्षित नसलेले असेही लाभ या मित्रमैत्रिणींकडून तुम्हाला होण्याची दाट शक्यता आहे. लक्षात घ्या, काही नवीन गोष्टी करण्यासाठी अंतर्मनानं होकार देणं महत्वाचं असतं आणि याचा प्रत्यय हा यावर्षी आपल्याला येणार आहे. आणि काही नवीन प्रकल्प राबवायला सुरुवात सुद्धा आपण त्या माध्यमातून करणार आहात. घरासंबंधित काही नूतनीकरण असेल किंवा काही बदल करण्याचे विचार हे आपल्या मनामध्ये कदाचित आता येणार आहेत, मात्र त्यासाठी आर्थिक बाबींचा विचार हाच जास्त महत्वाचा ठरेल. त्याच्यामुळे आर्थिक बाबींचा विचार केल्याशिवाय या कोणत्याही गोष्टीमध्ये हात न घालणं हेच महत्वाचं राहील. शिक्षण घेत असलेल्या लोकांसाठी मे महिन्यापर्यंत होणारे पंचमातलं गुरुचं भ्रमण अचानक शैक्षणिक दिशा बदलणार ठरणार आहे.
हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यामुळे दिशा बदल झाला तरी भांबावून जाऊ नका किंवा कुठंतरी उगाच डोक्याला त्रास करून घेऊ नका. शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना हे वर्ष जून पर्यंत अतिशय उत्तम राहणार आहे, लक्षात घ्या. त्यांना नावलौकिक चांगला काही ना काहीतरी या काळामध्ये प्राप्त सुद्धा होणार आहे. त्याचबरोबर न ज्योतिष किंवा तत्सम विद्या ज्या काही आहेत ज्योतिषा निगडीत, या विद्यांमध्ये उत्तम अभ्यास होऊन त्याचा लाभ आर्थिक दृष्ट्या हा सुद्धा आपल्याला उत्तम मिळेल, यामध्ये कोणतीही शंका नाही. आरोग्याच्या दृष्टीने देखील हे वर्ष अतिशय चांगलं राहणार आहे आणि प्रकृतीच्या सगळ्या चिंता या वर्षामध्ये आपल्या मिटणार आहेत. त्याचबरोबरनं आपल्या व्यवसायाच्या नवीन शाखा या वर्षामध्ये सुरू व्हायला अत्यंत शुभ कालावधी आहे. काही वेळेला आपण कुटुंबासाठी वेळ देऊ शकणार नाही आणि त्यामुळे कुटुंबात कदाचित वादावादी होऊन कलह निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण ज्यावेळेला व्यवसायाच्या तुमच्या नवीन शाखा वाढणार आहेत, होणार आहेत, तुम्हाला वेळ तिकडे द्यावा लागणार आहे, त्यामुळे कुटुंबामध्ये अशी गोष्ट होण्याची दाट शक्यता आहे. आणि याच काळामध्ये आपण धार्मिक किंवा आध्यात्मिक प्रगतीच्या दृष्टीनं अतिशय चांगली वाटचाल करणार आहात. त्यामुळे आपल्या आर्थिक आणि सामाजिक प्रगतीचा आलेख हा या काळामध्ये उंचावतच जाईल, याबाबत तिळमात्र शंका नाही. व्यावसायिकांना भागीदारीमुळे उत्तम लाभ होऊ शकतो, त्यामुळे गरजेचं असेल तर भागीदारी करायला हरकत नाही. मित्रांनो, व्यवसायातील कामाचा ताण वाढत असला तरी भावंड आणि सहकारी आणि त्याबरोबर काही वेळेला आपल्या कुटुंबातील सदस्यांचं सहकार्य सुद्धा आपल्याला निश्चित उत्तम मिळेल. एकंदरीतच यावर्षी आर्थिक लाभ हे अतिशय चांगले राहणार आहेत. गुंतवणूक करताना मात्र योग्य विचार करूनच गुंतवणूक करा. आणि हे सर्व करत असताना विशेषतः स्त्रियांसाठी महत्वाचा भाग 2026 सालच्या सप्टेंबर महिन्यापासून स्वतःच्या आरोग्याकडे स्त्रियांनी विशेषतः लक्ष देण्याची गरज आहे. हातपाय दुखणं असेल, पोटाचे किंवा गर्भाशयाचे काही आजार असतील किंवा विकार असतील, तसंच मधुमेहासारख्या आजारांपासून स्वतःची काळजी घ्या. योग्य वेळेला डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करा, म्हणजे पुढे होणारे त्रास हे कुठंतरी कमी होतील. बाकी एकंदरीत जर विचार केला तर कुंभ राशीच्या लोकांना हे वर्ष अतिशय उत्तम राहणार आहे, यामध्ये तिळमात्र शंका नाही. मित्रांनो, हे झालं आपल्या कुंभ राशीचं वार्षिक राशी भविष्य.
आता हे भविष्य ज्या वेळेला आपण पाहणार आहात त्यावेळेला एकच गोष्ट इथं महत्वाची ठरते की आपण हे भविष्य पाहाच, पण हे भविष्य पाहत असताना त्याचबरोबरनं आपण जर काही करायचं असेल तर आमच्या या Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्याबरोबर आपले मित्रमैत्रिणी असतील, कुटुंबीय असतील, नातेवाईक असतील, या सगळ्यांना हे वर्ष भविष्य जरूर पाहायला सांगा आणि आमच्या चॅनलला कुठंतरी समाजापर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करा, एवढंच या ठिकाणी म्हणतो.